घरच्या घरी आज आपण आहे ना द्राक्षापासून मनुके कसे बनवायचे ना ही रेसिपी पाहणार आहोत. हे मनुके तुम्ही पाहू शकता अगदी बाहेरसारखे झालेले आहेत आणि असेच होतात. एकदम कमी कृती आहे बरं का, अजिबात वेळ लागत नाही. बाजारामध्ये द्राक्षे जे आहे ना ते मोठ्या प्रमाणात विकायला आले आहेत सध्या. तर ह्या हिरव्या द्राक्षांपासूनच आपण बनवणार आहोत मनुके. खूपच सोपी पद्धत आहे, रेसिपी पूर्ण पाहायला विसरू नका. तर पहिले ना 5 ते 10 मिनिटं आहे ना असं पाण्यामध्ये आपण हे मनुके ठेवून देऊयात. पाणी घातलेलं त्यामध्ये म्हणजे त्यातली जी घाण आहे ना ती सर्व निघून जाईल यासाठी. तर 5 ते 10 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी ना सर्व घाण म्हणजे पाणी सफेद झालेलं तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आता नवीन फ्रेश पाणी घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये हे मनुके आपल्याला पहिले घालून घ्यायचे आहे. खूप सोपी कृती आहे, तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही की ह्या गोष्टीपासून एवढं फक्त केल्यानंतर मनुके म्हणजे ड्रायफ्रूट्स तयार होतात, जे आपण कशामध्ये देखील वापरू शकतो. तर हे द्राक्षे पहा मी सर्व ह्यामध्ये घालून घेतलेले आहेत. एवढं घाण पाणी निघलेलं आहे ते फेकून देऊयात. आता आपल्याला आहे ना गॅस चालू करायचा आणि हे पातेलं जे आहे ना ते गॅसवर ठेवायचं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर गॅस करायचा चालू आणि गॅसची जी फ्लेम आहे ना ती आपल्याला फुल ठेवायची आहे. तर पहिले आपल्याला आहे ना ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. सध्या तुम्ही पाहू शकता हे जे द्राक्ष आहे ना ते खाली सर्व जाऊन बसलेले आहेत. तर एकदा असं हलवून घ्यायचं, झाऱ्याने हलवा, उलाटण्याने हलवा, कालथ्याने हलवा, कशाने देखील हलवा, असं हलवून घ्यायचं आहे. तर आपल्याला द्राक्ष उकळून का घ्यायचे, तर ह्याचं कारण असं आहे की ह्यावर ज्या वॅक्स किंवा काय लावलेलं असेल केमिकल तर ते पूर्णपणे निघून जातं. यासाठी आपल्याला हे जे द्राक्ष आहे ते उकळून घ्यायचे आहे. पाहू शकता आता आहे ना हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि खालचे जे द्राक्ष आहे ना ते हळूहळू वर तरंगायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण द्राक्ष जेव्हा आपले वर तरंगतील ना तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पाहू शकता अगदी मस्त असे ना फ्रेश असे द्राक्ष आपल्याला इथे भेटलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता सर्व द्राक्ष जे आहे ना ते वर तरंगलेले आहेत. एकदा असं हलवून घ्यायचं बरं का. तर गॅस थोडासा आपण आता बारीक करूया आणि पाहू शकता आता हळूहळू सर्व आहे ना तरंगायला लागले वर. आणि आता सर्व द्राक्ष असे तरंगले ना की गॅस करायचा बंद आपल्याला. ठीक आहे, आता गॅस बंद केलेला आहे आपण. आता यावरील केमिकल वगैरे जे आहे ना ते पूर्ण निघालेलं तुम्हाला दिसत असेल. पूर्ण फ्रेश द्राक्ष इथे आपल्याला भेटलेली आहेत. आता काय करायचं, एखादं भांडं घ्यायचं आणि त्यावर स्टीलची चाळणी ठेवायची. आता हे गरम आहे ना तर शक्यतो स्टीलच्या चाळणीमधूनच गाळून घ्यायचं. पाणी आणि द्राक्ष आपल्याला आहे ना सेपरेट करून घ्यायचे आहेत जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. आता पहिले आपण हे चाळणीमध्येच आहे ना थंड करून घेणार आहोत द्राक्ष आणि त्यानंतर तुम्हाला सांगते मी काय करायचं ते. तर असं पहिले मी ना झाऱ्याने पसरवून घेते सर्व द्राक्ष, म्हणजे लवकर थंड होण्यास मदत होईल. आता आहे ना इथे द्राक्ष पूर्ण थंड झालेले आहेत.
आता काय करायचं, हे जे द्राक्ष आहेत ना ते आपण पातेल्यामध्ये काढून घेऊयात. आता या चाळणीमध्ये आपल्याला आहे ना कोणताही सुती कपडा घालून घ्यायचा, म्हणजे इथे मी रुमाल वापरलेला आहे, तर अशा प्रकारे घालून घ्यायचा आणि त्यावर हे सर्व द्राक्ष जे आहे ना ते पसरवून घ्यायचे आहे. सर्व द्राक्ष आहे ना पहा अशा प्रकारे मी पसरवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जी चाळणी आहे ना ती 2 ते 3 दिवस कडक उन्हात ठेवायची आहे, म्हणजे 2 ते 3 दिवस आपल्याला आहे ना हे द्राक्ष वाळवून घ्यायचे आहेत. तर खूप छान मनुके तयार होतात बरं का ह्याने. तर एक दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते. तर पहा निम्मे आपले मनुके तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. एक दिवस मी वाळवलेलं आहे उन्हामध्ये पूर्ण. आता अजून आपण 2 दिवस ठेवूयात आणि 2 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे अगदी मस्त असे मनुके आपले बाहेरसारखे तयार झालेले आहेत. आणि खरंच एवढीच प्रोसेस आहे बरं का मनुके बनवण्यासाठी, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा अशा प्रकारे. आणि ह्यामध्ये ना जेवढे तुमचे द्राक्ष गोड असेल ना तेवढे हे मनुके गोड तयार होतात. साखर वगैरे काहीच वापरायची ह्यामध्ये गरज नाहीये बरं का. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन जे चॅनलवर आलेले आहेत त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Thank you video पाहिल्याबद्दल.